Good morning.
Cooling जास्त आहे, बिझनेस जास्त झाला, किती लाखाचा बिझनेस झाला? पन्नास लाखाच्या वरती गेला असेल, राईट? आराम मी काउंट केला. सो हे कधी होतं? नेटवर्किंगद्वारे, right? So first of all, thank you very much for the committee for this a golden opportunity. माझं जे काही नॉलेज आहे ते तुमच्यासमोर मांडायची. सकाळी सुधीर सरांनी मग सांगितलं की वाचा, वापरा, वाढवा, वापरा आणि वाटा. आता जे वाचलं इतक्या वर्षापासून किंवा जे दहा वर्षापासून नेटवर्किंगमध्ये आहे, जे काही माहिती आहे ते आज तुमच्यासमोर मांडणार आहे, राईट? पण मला एक प्रेझेंटेशन चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, ओके? आपल्यापैकी किती लोकांना आयडियल बिझनेस नेटवर्कर बनायला आवडेल? ऑलमोस्ट सगळ्यांना आवडेल. म्हणजे एक आपण मान्य करतो की आपण आतापर्यंत नाही आहोत, राईट? बरोबर ना? कारण आयडियल बिझनेस नेटवर्कर म्हटलं ना तर बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात. आज आपण डिसाईड केलं किंवा आजचं हे प्रेझेंटेशन झालं की आपण लगेच आयडियल बिझनेस नेटवर्कर बनू शकतो का? नाही. त्यासाठी काही गोष्टीवरती कन्सिस्टन्सी कितीतरी वर्ष काम करावं लागतं. आणि अशाच गोष्टी मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. गेल्या दहा वर्षापासून मी जे काही पुस्तकं वाचली असतील, जे काही नेटवर्किंग केलं इतक्या चॅप्टर्समध्ये, त्यानुसार काही गोष्टी आढळल्या की या गोष्टीवरती जर सतत काम केलं तर आपण आयडियल बिझनेस नेटवर्कर बनू शकतो. आणि आयडियल बिझनेस नेटवर्कर म्हणजेच काय, तुमच्या आजूबाजूला जास्त लोक असतात, तुम्ही कन्सिस्टंट असा एखाद्या ग्रुपमध्ये आणि तिथून तुम्हाला बेनिफिट सतत मिळत असतात, म्हणजेच आयडियल बिझनेस नेटवर्किंग, राईट? तर पुढची पंधरा मिनिटांमध्ये मी जे काही पॉईंट सांगणार आहे ते प्लीज नोट डाऊन करून घ्या किंवा लक्षात ठेवा. आणि त्याच्यावर जर पुढची तीन ते तीन चार वर्ष तुम्ही इम्प्लिमेंट करायला चालू केलं, निदान एक वर्ष तरी कन्सिस्टन्सी इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला आयडियल बिझनेस नेटवर्कर बनण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. ओके, तर तुम्ही एक्साइटेड आहात का?
Yes.
So let's begin. So पहिला जो पॉईंट असतो ना आयडियल बिझनेस नेटवर्कर बनण्याची पहिली पायरी, ती म्हणजे ब्रेक your comfort zone. आता बरीच लोक ना, आपण महाराष्ट्र एंटरप्रेन्योर्स आहोत, राईट? आणि महाराष्ट्र एंटरप्रेन्योर्स पासून लहानपणापासून ना बरेच सारे संस्कार झालेले असतात माइंडसेटवरती. कुठले संस्कार असतात? अंथरूण बघून पाय पसरावा, राईट?
धंद्यात माणूस पडतो.
बरेच सारे मी उद्योजक बघितले, ब्लेझर घालायला लागेल म्हणून येत नाहीत, राईट? आणि आपली चुकी नसते, आपल्या लहानपणापासून संस्कार झालेले असतात. जर तुम्हाला आयडल बिझनेस नेटवर्कर बनायचं असेल तर पहिलं कम्फर्ट झोन ब्रेक करा आणि हीच तुमची पहिली पायरी असते. आता प्रत्येकाचा इथे कम्फर्ट झोन काय आहे हे घेण्यासाठी वेळ नाही, पण एक तुमची कम्फर्ट झोन तुम्ही तुमचा लिहून काढा, तो आजपासून ब्रेक करायला चालू करा. मला एका कम्फर्ट झोन बद्दल बोलायला लागेल, ती म्हणजे आजची मीटिंग. तोरणा चॅप्टरचे बरेच सारे आपण बोलतो की अरे कधीतरी व्हिजिटर डे करू कधीतरी. आज आपल्याकडे बारा व्हिजिटर होते, बारा व्हिजिटर्स रजिस्टर झाले होते का? नाही. एक ट्वेंटी फाय, एक एकोणीस ते वीस व्हिजिटर रजिस्टर झाले. आणि वीस रजिस्टर होण्यासाठी किती लोकांना तुम्ही अप्रोच केला? चाळीस लोकांना अप्रोच केला असेल, राईट? पण सकाळी उठून एवढा लांबून काही लोक प्रोटोकॉलमध्ये आले, काही लोक प्रेमापोटी आले, काही लोक जास्त वाटलं की यार याने बोलायला काहीतरी मिळेल, राईट? आणि म्हणून ही जी लोक आलेत आज गेस्ट, यांच्यासाठी जोरदार टाळ्या पाहिजे, कारण त्यांनी त्यांचा कम्फर्ट झोन ब्रेक केला.
आता मुंबईची लोकसंख्या प्रचंड आहे. सकाळी सात वाजता येण्यासाठी पाच वाजता उठावं लागतं, सहा वाजता उठावं लागतं. अजून पण काही जण गाढ झोपेत असतील, पण आपण इथं नेटवर्किंग करतो. हा एक टाईपचा कम्फर्ट झोन आहे. आता आपला प्रत्येकाचा काय कम्फर्ट झोन असेल तो प्रत्येकाने शोधा आणि तो ब्रेक करा, म्हणजे तुम्ही नेटवर्किंगची पहिली पायरी क्रॉस केली. Let's see second second steps. Always keep it positive. Positive म्हणजे काय?
सकारात्मक.
सकारात्मक. Nice Marathi translation. So always keep positive. So positive attitude, attitude positive. Positive attitude कधी येतो? जेव्हा काही गोष्टी तुम्ही सतत करता, तुम्हाला रिझल्ट मिळतो आणि तुमच्या माइंडमध्ये एक बिलीफ निर्माण होतो की जे मी करतोय ते योग्य आहे आणि तुमची पॉझिटिव्ह ॲटिट्यूड निर्माण होतो. तर नेहमी ॲटिट्यूड आणि तुमचा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह लँग्वेज असू द्या. लँग्वेज एखादी नेटवर्किंग प्लॅटफॉर्मवरती गेला, तुमचा किती मित्र असेल तर सर मॅडम नाव घेणं, नाव नाव घेता तर विजयजी, विजय असं टोपण नावं वडिलांच्या नावाने बोलू नका. हे रिस्पेक्ट करा. तुम्ही एक राज ठाकरे सरांचं भाषण ऐकलं असेल एक ले- आजकाल होतं की तुम्ही तुमच्या मित्रांना रिस्पेक्ट बोलला समाजामध्ये, तेव्हा समाज तुम्हाला रिस्पेक्ट बोलेल. आणि एक जबरदस्त आहे, तुम्ही कुठल्या प्लॅटफॉर्मवरती, तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये, तुम्ही कुठली भाषा वापरता याच्यावरून तुमच्यासोबत किती लोक राहतील हे ठरतं. सो पॉझिटिव्ह लँग्वेज नेहमी ठेवा. नंतर आहे positive actions. Positive actions means what? When you enter, तुम्हाला एखाद्याने स्माइल दिली तर तुम्हाला स्माइल देता आली पाहिजे. तुम्हाला एखाद्या शेकहँडसाठी हात पुढे तुम्हाला चांगला शेकहँड करता आला पाहिजे. तुमची बॉडी लँग्वेज पॉझिटिव्ह असली पाहिजे, तरच लोक तुमच्यापर्यंत येतील. आज आपण चाळीस लोक आहोत, पण सकाळी जर साडेसात वाजल्यापासून तुम्ही फक्त दहा लोकांना भेटला असणार. यस रैना मैडम, आप आए, फोर्टी पीपल से आप ट्वेंटी पीपल से मिले रहेंगे, right? Because time consistent, time वेळ नाही बघत ना. वेळ काय करतो? तुम्हाला फक्त कमीत कमी लोकांना भेटतो आणि कमीत कमी लोकांना भेटण्यासाठी तुम्हाला तुमची जर बॉडी लँग्वेज पॉझिटिव्ह असेल तर लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि जर लोक भेटतील तर तुम्ही नेटवर्क करू शकतात, राईट? पुढे आहे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स. लोकांना रिस्पॉन्स द्या. आज जर ज्यांनी कॉन्टॅक्ट शेअर केले ज्यांनी, त्यांना त्यांना कॉल करा, thank you बोला. एक रिस्पॉन्स काय असतो? एखादा कॉन्टॅक्ट शेअर झाला, माझा कॉन्टॅक्ट आहे विजय सरांना की विजय सरांनी जर माझा मला कॉन्टॅक्ट दिला तर माझा रिस्पॉन्स असेल स्टँड होऊन thank you बोलणं. तुम्ही जर चेअरमध्ये बसला, that's called negative response. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या नेटवर्किंगमध्ये खूप मोठा मॅटर करतात, खूप मोठा मॅटर करतात. म्हणजे आजकाल तुम्हाला आठवत असेल, तुमचे प्रिन्सिपल असेल कॉलेजचे, एकदम तुमच्या ऑफिसमध्ये आले तर तुम्ही ऑटोमॅटिक उभे राहता. That's called positive response. त्यामुळे जर एखादा कॉन्टॅक्ट दिला, एखाद्याला भेटायचं आहे, एखाद्याला कॉल करायचा आहे, एखाद्याला फॉलोअप करायचा आहे, तसा रिस्पॉन्स देता आला पाहिजे पॉझिटिव्हली, तरच आणि तरच तुम्ही आयडल बिझनेस नेटवर्कर बनू शकता. Let's the third point, be presentable. ज्यापासून कळायला लागलं त्यापासून तुम्हाला एक लँग्वेज, एक वाक्य की first impression is a
Last impression.
आणि खरंच आहे, first impression is a last impression. तर नेटवर्किंग करताना कुठेही जाल तर प्रेझेंटेबल असलं पाहिजे. Be presentable. Okay, presentable म्हणजे काय? फक्त अटायर का?
नाही. प्रिपेअर करा, स्वतःला प्रिपेअर करा. आता एखाद्या ठिकाणी जायचं, या मिटिंगला जायचं असेल तर तुम्ही काय करणार? पहिले टकाटक ड्रेस घालणार, राईट? आता काही मेंबरसाठी कंपल्सरीच आहे आमच्या, पण गेस्ट पण आले असते ना ब्लेझरमध्ये, कॅज्युअलमध्ये. इथे बघितलं गेस्ट कोण टी शर्टमध्ये आले का नाही, कारण त्यांना माहिती आहे अशा मिटिंगला मला प्रिपेअर व्हायला लागेल. Always have business card with hand. तुमचे बिझनेस कार्ड तुमच्यासोबत असले पाहिजे. कभी कौन सी अपॉर्चुनिटी मिली बता सकते हैं क्या? नहीं. तर बिझनेस कार्ड नेहमी हातात असले पाहिजे. आता एखाद्याने कार्ड घेतलं आपलं, किंवा तुम्ही तुम्हाला जर चांगलं नेटवर्क बनायचं तर तुमची वाह नका करू. तुम्हाला एखाद्याने कार्ड दिलं तर कार्ड बघा आणि कार्ड बघितल्यानंतर त्याच्या इन्फॉर्मेशन म्हणजे इन्फॉर्मेशन घ्या. त्यांना क्वेश्चन्स विचारायला चालू करा की अरे हा जबरदस्त लोगो आहे तुमचा, तुम- अरे तुम्ही नक्की काय करता? बऱ्याच वेळेला काय होतं, आपण आपलं कार्ड घेतो, त्यांचं कार्ड घेतो आणि आपण आपल्याबद्दल जास्त बोलतो, राईट? जास्त बोलणाऱ्याला पण कमी बोलणारे लोक आवडतात, कारण त्याला ऐकणारं कोणतरी हवं असतं, राईट? सो जेव्हा जेव्हा नेटवर्किंग कराल, आस्क इन्साइटफुल क्वेश्चन्स आणि क्वेश्चन्स विचारताना एक लक्षात ठेवा, ऐकण्याची क्षमता ठेवा, लर्न टू लिसन. आणि असं म्हटलं की जे सर्वात जास्त ऐकतात आणि जे कमी बोलतात ते जास्त यशस्वी होतात. आणि हे सर्व केल्यानंतर अशा वेळेस फोन अवॉइड करा. आणि या सगळ्या प्रोसेस जेव्हा तुम्ही करता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं अरे ह्याने मला काय दिलंय, क्वालिटी वेळ दिलेला आहे. मग चाळीस लोकांमध्ये मंगेश यादवच कसा लक्षात राहिला? Because ह्याने मला क्वालिटी वेळ दिला, ह्याने मला माझ्या नेटवर्किंगमध्ये याने फोन नाही उचलला, याने माझ्या कंपनीबद्दल इंटरेस्ट दाखवला, मला बरेच सारे प्रश्न विचारले, माझं ऐकून घेतलं, is a nice guy. आणि मग तो तुमचा नंबर सेव्ह करतो आणि चाळीस लोकांमध्ये तो या प्लॅटफॉर्मला येऊ न येऊ तो तुम्हाला लक्षात ठेवतो, तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो, right? So that's called ideal network. Let see the next point, effective communication. आता बरेच सारे डेव्हलपमेंट कोर्सेसमध्ये कम्युनिकेशन हा पार्ट आहे आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये कम्युनिकेशन स्किल असलीच पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत व्यवसाय चालू केला त्यांच्याकडे स्किल असतेच, आपल्याला बोलता आलं पाहिजे. पण I am not talking about the communication skill, I am talking about the effective communication. Effective effective communication काय की बरेच सारे असे माझे मित्र आहेत, माझे उद्योजक मित्र आहेत ज्यांचे प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस जबरदस्त आहेत, खूप चांगलं, त्यांचं प्रेम आहे त्यांच्या प्रोडक्ट सर्व्हिसवर, पण स्वतःला विकता आलं पाहिजे ना, स्वतःला विकण्यासाठी चांगलं बोलता आलं पाहिजे आणि त्यांचा तो वीक पॉईंट असतो. आणि म्हणून आपल्याला स्वतःला प्रेझेंट किंवा स्वतःला विकता येत नाही, म्हणून आपण नेटवर्क करता येत नाही. आज एक आपल्यापैकी जण ज्यांना बोलायला भीती वाटते डायरेक्ट व्ही आय पीला, मला वाटतं मी डायरेक्ट कधीच व्ही आय पीला अट्रॅक्ट अप्रोच करत नाही, कारण तो एक माइंडसेट होता माझ्या मनामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला इफेक्टिव्ह कम्युनिकेशनवरती काम करावं लागतं. मी एक एकाचं उदाहरण देतो, म्हणजे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, की त्यांचा पक्ष कुठला आहे, त्यांची पक्षाची धोरणं याची मला काही घेणं नाही, मी काय त्यांना फॅनच नाही, पण या व्यक्तीने एक गोष्टवरती काम केलं ते म्हणजे इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. त्यांनी काय केलं, नो प्रेस, प्रेसशी बोलले का, त्यांनी काय केलं, मन की बात डायरेक्टली लोकांशी बोलले आकाशवाणीवरून, राईट? जे काय बाहेर गेले हिंदीमध्ये बोलले, मित्रो, भीती वाटते ना असं मित्रो आले रात्री बारा वाजता आणि बोलले मित्रो, तर आता काय होईल? या एका व्यक्तीने याच एका गुणावरती आपल्या देशाची प्रतिमा जगामध्ये वेगळी केलेली आहे, राईट? Because दिस हा त्यांच्याकडे क्वालिटी जबरदस्त होती. ओके, सो तुम्हाला जर आयडियल नेटवर्कर बनायचं असेल तर तुम्हाला हा ही क्वालिटी तुमच्यामध्ये इम्प्लिमेंट करताच आली पाहिजे. जाऊया नेक्स्ट.
येस.
नेक्स्ट आहे शो your three P. आता हे कुठल्या पुस्तकात मिळणार नाही, वाचलं असेल तुम्ही. Show your three P. पहिलं पी आहे प्रोॲक्टिव्ह. काही कराल ना तर स्वतःहून करा, तुम्हाला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. म्हणजे आपण एका साईडला आहे, आपण नेटवर्किंगमध्ये गेलो, लोकांशी स्वतःहून भेटा. आणि मग आपण बोलतो की अरे माझं कोण मित्रच होत नाही. आपण किती इनिशिएटिव्ह घेतो, मला बिझनेस मिळत नाही, आपण किती लोकांना भेटतो, हे पण महत्वाचं असतं ना. सो जे काय ऍक्शन असतील ना त्या प्रोॲक्टिव्हली घ्या. दुसरा आहे प्रॉम्प्ट. प्रॉम्प्ट एकदम फास्ट, म्हणजे एखादा कॉन्टॅक्ट तुम्हाला आज मिळालाय, असं म्हटलं जातं की चोवीस तासात तो क्लोज होऊ शकतो. आज तुमच्याबद्दल इथं ज्यांनी ज्यांनी कॉन्टॅक्ट दिले त्यांनी काहीतरी सेन्स वापरलाय, तुम्हाला त्याला चोवीस तासात कॉन्टॅक्ट करता आला पाहिजे. आणि आपल्या लहानपणापासून ना, मी बोललो ना, माइंडसेटवरती बरंच काम. ससा कासवची गोष्ट ऐकली, कोण जिंकतं रेसमध्ये? कासव जिंकतो. आणि हे चुकीचं आहे. तुम्ही एक रियालिटीमध्ये ससा कासवाची पन्नास वेळा रेस लावा, पन्नास वेळा, फक्त ससा जिंकेल, कारण ससा असतो फास्ट, प्रॉम्प्ट असतो. आणि प्रॉम्प्ट राहा, बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरा लहानपणीच्या. जो प्रॉम्प्ट, प्रोॲक्टिव्ह आणि यासोबत पर्सिस्टन्स असतो, पर्सिस्टन्स, सातत्य ज्याच्यामध्ये आहे ना, तो आणि तोच विनर राहतो. आणि आपण का विनर होत नाही माहिती का? आपल्याला सातत्य नाही. आपण एखादं मोटिवेशनचं इंजेक्शन घेतो कुठल्या तरी सेमिनारमधून, कुठल्या तरी ट्रेनरकडून, आणि फुल कामाला लागतो, आणि एखादा सेटबॅक बसला की आपण पुन्हा स्लो होऊन जातो आणि म्हणून आपण हारतो. एकाचं उदाहरण द्यायचं आहे मला तुम्हाला इथे, म्हणजे ते म्हणजे मुंबईचा डबेवाला. माहिती आहे कधीची ऑर्गनायझेशन आहे? अठराशे नव्वद साली पस्तीस लोकांनी चालू केलेली ऑर्गनायझेशन. किती?
पस्तीस.
पस्तीस लोकांना घेऊन चालू केलेली ऑर्गनायझेशन आहे. आज पाच हजार पेक्षा जास्त लोक काम करतायत. पंच्याऐंशी टक्के लोक निरक्षर आहेत, पंच्याऐंशी टक्के ज्यांना वाचता येत नाही. एटी फाय पर्सेंट लोक अनएज्युकेटेड आहे, फक्त पंधरा टक्के लोक साक्षर आहे. कोडवर्क आहे, कोडवर्क वरती काम चालतं. दिवसाला दोन लाख देतात आणि आणतात, चार लाख डब्यांची देवाणघेवाण. सिंगल मिस्टेक नसते, सिंगल मिस्टेक. बिझनेस मॅनेजमेंटचं सगळ्यात जबरदस्त सर्टिफिकेट, मानद सर्टिफिकेट म्हणजे सिक्स सिग्मा सर्टिफिकेट फक्त याच ऑर्गनायझेशनला इंडियामध्ये मिळाले, बाकी कुठल्याच ऑर्गनायझेशनला मिळालं. आणि एनजीओ एनजीओ कंपनी पण नाही. म्हणजे लाखामध्ये एक मिस्टेक होते, लाखामध्ये. तुम्ही विचार करा, तुम्ही बघितलं डबेवाले,
येस.
पगार असतो दहा ते पंधरा हजार रुपये, पाच हजार लोकसंख्या आहे काम करणाऱ्यांची, चार लाख डबे. तुम्ही काय मायनर लेवलला मॅनेजमेंट आहे. Because या तीन गोष्टीवर त्यांनी काम केलं. प्रोॲक्टिव्ह, स्वतःहून येतात डबा घ्यायला. प्रॉम्प्ट, एका सेकंदाने पण ट्रेन चुकत नाही. एक से एक ट्रेन चुकली तीन मिनिटाचा फरक पडतो.
प्रॉम्प्ट आहेत आणि पर्सिस्टंट. अठराशे नव्वद पासून काम करतायत, अठराशे नव्वद पासून अजूनपर्यंत सिस्टम प्रोसेस काम केलं. त्यांनी बघितलं का अठराशे नव्वदला की मी कोर्स केला, मी असे बनवतो प्रोसेस, नाही, ती प्रोसेस बनत जाते. मग नेटवर्किंगमध्ये तुम्हाला आयडल नेटवर्कर बनायचं असेल ना तर तुम्ही पहिले चालू करा लोकांना भेटायला, तुमच्या माइंडसेटची प्रोसेस ऑटोमॅटिक बनेल. ओके, एकदा डबेवाल्यांसाठी जोरदार टाळायला पाहिजे का? तो नेक्स्ट आहे ह्युमन बिहेवियर, आणि दिस मोस्ट इंटरेस्टिंग आणि माझ्या आवडीचा हा विषय ह्युमन बिहेवियर. आता आपण काय लोकांमध्ये असतो, आता नेटवर्किंगमध्ये काय होतं माहिती आहे का, आपण लोकांचा अभ्यासच नाही करत. म्हणजे तुम्ही आता क्लायंट म्हणून पाहिजे, लोकांचं ठीक आहे, आपले जास्त मित्र होत नसतील ना तर तुम्ही लोकांच्या इमोशनचा विचार नाही करत, लोकांची नीड काय. आता तुम्ही बघितलं असेल नेटवर्किंगमध्ये काय काय लोकांचे जबरदस्त फॅन फॉलोइंग असतात, ग्रुप असतो ग्रुप, आणि आपण त्याला काय ग्रुपिझमचं नाव देतो. आपण त्याला उलट पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे की का बॉन्डिंग स्ट्रॉंग असते, का because त्यांनी ह्युमन बिहेवियरवरती काम केलं असतं. आता आपण क्लायंटच्या हिशोबाने बघू, आपण काय करतो, आपलं प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस बेस्ट बनवतो आणि अशा व्यक्तीला विकतो ज्याला क्वालिटीमध्ये इंटरेस्ट नाही, त्याला कॉस्टमध्ये इंटरेस्ट आहे, आणि आपण त्याला क्वालिटी विकतो, आणि म्हणून आपलं नेटवर्किंग होत नाही किंवा बिझनेस कन्व्हर्जन होत नाही. ज्याला कॉस्टमध्ये इंटरेस्ट असतो त्याला आपण क्वालिटी विकतो, ज्याला क्वालिटीमध्ये इंटरेस्ट असतो त्याला आपण डिस्काउंट देतो. असे बरेच सारे क्लायंट आहेत, तू भाई कितना ही पैसा ले, मेरे को क्वालिटी चाहिए. आणि म्हणून ह्युमन बिहेवियरचा अभ्यास केला पाहिजे, तो माणूस कसा आहे, त्याच्या आवडी निवडी काय, त्याच्या नीड काय, त्याचे चॅलेंजेस काय, त्याचा प्रॉब्लेम काय, हे आपण बघतच नाही आणि आपण बिझनेस करतो आणि मग काही कालांतराने तो बिझनेस स्टॅग्नंट होतो, लोक आपल्याकडे नसतात. आणि बरेच सारे तुमच्या आजूबाजूचे मित्र असतात त्यांच्याकडे काही न करता क्लायंट जास्त असतात, कारण ते ना त्या क्लायंटच्या नीडवरती काम करतात. आणि नेटवर्किंगमध्ये लोक तुम्हाला जोडली जात नाही का माहिती का, तुम्ही लोकां लोकांच्या इमोशनवरती कामच नाही करत. तुम्हाला वाटतं आपण इकडे नेटवर्किंगला आलो, पैसे भरले, दोन तास केलं की तुमचे मित्र होतील, असं कधीच होणार नाही. तुम्हाला त्यांच्या बिहेवियरवरती काम करायला लागेल, त्यांचं बिहेवियर कसं तसे तुम्हाला मित्र बनवायला लागतील. आणि हे ज्याला चांगलं कळतं त्याच्या आजूबाजूला कधीच नेहमी गर्दी असते, नेहमी गर्दी असते लोकांचा बिझनेस पण चांगला होतो. म्हणून आयडल नेटवर्कर बनायचं असेल तर ह्युमन बिहेवियरवरती जास्तीत जास्त काम केलं पाहिजे. नंतरचं आहे ग्रॅब the opportunity. मी एक गोष्टीवरती खूप बिलीव्ह करतो की देव आहे ना प्रत्येकाला एक संधी देतो. तुमच्यापैकी असं कोणी देवाने माझ्याशी अन्याय केलाय, मला आयुष्यात एक पण संधी नाही मिळाली, काहीतरी एक तरी मिळते संधी, एक संधी. काही लोकांसाठी हा परिवार जॉईन करणे पण संधी असू शकते. आपण ना त्या संधीचं सोनं नाही करत, प्रत्येकाच्या आयुष्यात संधी असते, त्यामुळे कधी विचार न करू आली अपॉर्च्युनिटी ग्रॅब करा आणि त्याचं सुवर्ण संधीमध्ये रूपांतर करा, कारण संधी क्वचित मिळतात लोकांना, राईट. आणि जो नेटवर्किंग मध्ये एखादा तुम्हाला व्यक्ती भेटतो, एखादा व्ही आय पी कनेक्ट भेटतो, एखादा कोर कमिटी कनेक्ट किंवा सिनियर मेंबर तुम्हाला भेटतात, इझिली मिळतात इथे. असे बरेच अरुण सर एकदा व्ही आय पी म्हणून आले होते आणि तिकडे मेंबर झाले म्हणून मी म्युच्युअल फंड चालू केलं समजा त्यावेळेस. तर ती अपॉर्च्युनिटी होती, तोपर्यंत मला ज्ञानच नव्हतं या गोष्टीचं. तर जेव्हा लोक तुमच्या संपर्कात येतात ना, त्याचं ज्ञान असेल, त्याचा बिझनेस असेल, त्याचा ग्रॅप करा, नॉलेज ग्रॅप करा आणि ती अपॉर्च्युनिटी मिस करू नका. जेव्हा तुम्ही अपॉर्च्युनिटी युटिलाइज करता, त्याचं इनकॅश करता, तेव्हा तुम्ही चांगले नेटवर्कर बनू शकता. आता हा पॉईंट आहे नेव्हर गिव्ह अप. प्रत्येक पुस्तकामध्ये वाचलंय आणि आपण आपण पण बऱ्याच वेळेला ऐकलेलं आहे नेव्हर गिव्ह अप, की काही झालं तरी गिव्ह अप नाही करायचं.
गिव्ह
का आपण गिव्ह अप करतो माहिती का? आपल्याला सपोर्ट नाही मिळत. पहिला कुठून सपोर्ट नाही मिळत? घरून आणि नंतर बाहेरून. समाज काय म्हणेल ना सर, लोक काय म्हणतील. प्रत्येकाने तर बिझनेस सुरू करण्यापूर्वी पहिले तुम्हाला कोणतरी हसलं असेल, अरे काय करतोय, काय करतोय. आपल्या इथं घाक सर आहेत, मला वाटतं प्रिन्सिपल होते कृषी विद्यालयाचे सर, राईट. त्यानंतर त्यांनी इकडे बिझनेस चालू केला. तेव्हा काही लोक बोलले अरे रिटायर झाले सर, आता काय कशाला करतात, बोलले असतील ना, काय करताय सगळं. पण त्यांनी असं नाही केलं, त्यांनी चालूच ठेवला. बघा, लोक इम्पॉर्टंट असतात लाईफमध्ये, पण लोक काय म्हणतील ना ह्याच्यावरती लक्ष नका देऊ. लोक विचित्रच असतात. म्हणजे काय माहिती आहे का, फळाच्या फ्रूट मार्केटमध्ये कधी गेलाय तुम्ही? तुम्ही ऑब्झर्व करा, मी ऑब्झर्व केलं, फ्रूट मार्केटमध्ये आपण जातो, एखाद्या लोक जातात आणि लोक पेरू घेतात. पेरू काय घेतात मोदीजी? पेरू मालूम आहे ना, अमृत, राईट.
Yes.
पेरू घेतात आणि काय विचारतात, भैया पेरू गोड आहे क्या? काय बोलतात सर? पेरू गोड आहे, आणि त्याला कापून त्याला मीठ लावून खातात. विचारतात काय गोड आहे आणि लावतात काय? लोकांवरती भरोसा नाही ठेवायचा. लोक काय पण बोलतात, समजलं? ते तुमच्या बिझनेसला खाली खेचणारीच जन्माला आलेले आहेत. गिव्हअप नाही करायचं कधीच नाही, किती पण लाईफमध्ये प्रॉब्लेम हो, गिव्हअप नाही करायचं. आणि त्यासाठी मला एक्झाम्पल द्यायचं आहे. पिक्चर बघितला दशरथ मांझी?
Yes.
बघितला पूर्ण? काय स्टोरी आहे त्याची?
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
हा, काय होतं माहितीये का, नवरा बायको असतात, काम करत असतात, बायकोचा तोल जातो, डोंगरामध्येच काम करत असतात आणि बायको एक्सपायर होते आणि डोंगराच्या पलीकडे हॉस्पिटल असतं. पंधरा, असं बघितलं पंधरा किलोमीटर, पण पंचावन्न किलोमीटर वळसा घालून जावं लागतं. आणि मेडिकल ट्रान्सपोर्ट म्हणजे ॲम्ब्युलन्स असेल ती गाडी उपलब्ध नसल्यामुळे, रस्ता नसल्यामुळे बायकोला प्रथमोपचार मिळत नाही आणि बायको मरण पावते. आता त्याला रिझन होतं सरकारच्या नावाने बोंबलत बसायचं किंवा ब्लेम करायचं, नुकसान भरपाई घ्यायची, पण काय नाही केलं त्याने. काय केलं त्याने, एक छिन्नी घेतली, एक हातोडा घेतला. काय घेतला? छिन्नी आणि हातोडा घेतला आणि त्याने पहिला घाव डोंगरावरती घातला. आणि लोक त्याला बोलले, तू काय करतोस?
तो मी डोंगर तोडतोय, एक चिन्याने एक हातोडा, जेसीबी नाही. आणि सलग बावीस वर्ष, किती?
बावीस वर्ष.
बावीस वर्ष त्याने सतत काम केलं, रोज रोज बारा तास. बावीस वर्ष काम केल्यानंतर काय झालं रूपांतर माहिती आहे? तीस फूट लांब, तीस फूट रुंद आणि तीनशे साठ फूट लांब रस्ता तयार झाला. जे पंचावन्न किलोमीटरचं अंतर होतं ते पंधरा किमी मध्ये आलं आणि बिहार गव्हर्नमेंटने त्याच्या नावाचं पोस्ट पोस्टल कार्ड केलं आणि पद्मश्री जाहीर केला. तो दशरथ मांझी. काही रिझन नव्हतं, फक्त बायको एक्सपायर झाली. आता लोक एक्सपायर होऊ नये मेडिकल ट्रान्सपोर्टसाठी म्हणून त्याने रस्ता तयार केला खोदून. बावीस वर्ष फक्त एकच विजन की मला रस्ता तयार करायचा आहे. आपल्याला किती झाली प्रत्येकाला बिझनेसमध्ये पाच वर्ष, दहा वर्ष चिन्ह हातोडे आपल्याकडे अरे बरंच काय काय आहे. टेक्नॉलॉजी पासून सगळं, फंडिंग पासून टेक्नॉलॉजी आणि असे मित्र पण आहेत. मग आपण कशाला गिव्हअप करायचं, कळलं? म्हणून बिझनेस नेटवर्किंग मध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असेल ना तर हा गुण तुमच्या अंगामध्ये असलाच पाहिजे. म्हणजे आज तुम्ही जॉईन झाला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला बिझनेस मिळेल हे जर एक्सपेक्ट पण कोण आला असेल ना तर तुम्ही विसरा, तुम्हाला एक वर्ष पण बिझनेस मिळणार नाही. मी मागच्या एका सेशनमध्ये बोललो की एमबीसी फक्त तुला होप देते, होप, आणि होप वरती दुनिया कायम आहे. आयुष्यात होप आहे ना हेच मोठे, बाकी जे करा ते तुमचं असतं, राईट? त्यामुळे तुमच्या आयुष्यात कितीही चढ उतार येऊ द्या, कधी गिव्हअप करू नका. नेक्स्ट आहे बिझनेस is people, right? नाही ना मॅडम, तुमचा बिझनेस काय?
H R management
कोणाशी डील करता तुम्ही?
employees.
माणसांशी?
Yes.
Yes Sachin sir, business काय?
Interior product
कोणाला विकता?
for people माणसांना.
ओके, आपल्यापैकी असं कोण आहे जे माणसांना नाही विकत? डायरेक्ट एलियन्स, देवांनाच आहे कोण? आपण काय सिंपल आहे ना, माणसांनाच, माणसांसोबतच बिझनेस करायचा आणि आपण प्रोडक्टवरती जास्त काम करतो, स्ट्रॅटेजी आणि ऑफिसवरती जास्त काम करतो. तुमच्या आजूबाजूला अशी लोक आहेत ज्यांचे ना स्ट्रॅटेजी नसतात, काय नसतात, चला बिझनेस लय असतो यांच्याकडे, ऑफिस पण नसतं, घरून काम करतात, पण बिझनेस जबरदस्त. काम माहिती का, ते माणसांवरती काम करतात, राईट? हे ज्या दिवशी ओळखलं ना की आपण माणसांवरती काम केलं पाहिजे, त्या दिवशी तुम्हाला चांगलं नेटवर्किंग तुम्ही बनवू शकता. सो रिलेशनशिप बिल्ड करा. एकदा रिलेशनशिप बिल्ड झालं, आज ओळख झाली म्हणून लगेच बिझनेस होत नाही, त्याला फॉलो करा, फॉलोअप करा आणि स्वतःला व्हॅल्युएबल करा. आपण स्वतः पण वेगळे आहोत, आपण काहीतरी वेगळे आहोत हा माइंडसेट ठेवा, तर नंतर तुम्ही लोकांशी भेटू शकता. नंतर आहे लर्निंग. मित्रांनो, किती वय व्हा, तुम्हाला लर्निंग करायचंच आहे. आयुष्य तुम्हाला कधी शिकवायचं ठर सोडत नाही. आपण अर्निंगच्या लर्निंग विसरून जातो, त्यामुळे नेहमी शिकत राहा. शिकत काय, जे जे वाचाल ते ते इम्प्लिमेंट करायचं. आणि म्हणून लर्निंग हा तुमच्याकडे एक प्लस पॉईंट असेल ना तर तुम्हाला तुमचा कप रिकामा ठेवून नवीन नवीन गोष्टी शिकत राहा, तुम्ही आयडल नेटवर्कर बनू शकता. Be equal opportunity. आता काय कॉम्पिटिशनचा जमाना आहे असं म्हणतो ना आपण, तसं नसतं. इक्वल अपॉर्च्युनिटी द्या. पहिला माइंडसेट दूर करा की मी माझा हा बिझनेस घेऊन जाईल, माझा हे करून घ्या, असं नाही. पहिला माइंडसेट दूर करा. समान अपॉर्च्युनिटी आहे मार्केटमध्ये आहे, तुम्ही समान अपॉर्च्युनिटी लोकांना द्या.
इतरांना ग्रो होण्यासाठी मदत करा. असं म्हटलं जातं, तुम्हाला जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या तीन ते चार लोकांना सक्सेसफुल होण्यासाठी मदत करा, तुम्ही ऑटोमॅटिक सक्सेसफुल होतात. आणि याचं उदाहरणार्थ तुमच्या आजूबाजूला तुमचे चांगले मित्र असतीलच. आणि कॉन्ट्रीब्यूट करा. कॉन्ट्रीब्यूट, मी काय देऊ शकतो, मला काय घ्यायचं आहे, हा जर विचार करून तुम्ही कुठल्या नेटवर्कमध्ये गेला तर तुम्हाला कधीच काय मिळणार नाही. मला काय देता येईल यासाठी मला हा चॅप्टर, हा क्लब पण आपण गिव्हर is वरती काम करतो. आणि शेवटचं म्हणजे कोलॅबरेट. आणि आता जमाना हा कॉम्पिटिशनचा नाही, कोरोना नंतर तर नाहीच नाही, आता जमाना आहे कोलॅबरेटचा आहे. त्यासाठी एकत्र या. थ्री सी सांगतो, कम टुगेदर, एकत्र या, कनेक्ट व्हा एकमेकांशी आणि कोलॅबरेट करा. कोलॅबरेट करा, कारण कॉम्पिटिशन जमा राहिला नाही. मी पहिला सी सांगितला कम्फर्ट झोन, ओके, लिहून घेतला पहिला सी कम्फर्ट झोन. आणि शेवटचा सी आहे कोलॅबरेशन. मध्ये बारा सी आहेत, बारा टोटल पॉईंट बारा आहेत. तर कम्फर्ट झोन ब्रेक केल्यानंतर जेव्हा तुमचे जास्तीत जास्त कोलॅबरेशन होतात ना, सर्वात जास्त मॅक्सिमम कोलॅबरेशन होतात, तेव्हाच समजा की तुम्ही आयडल बिझनेस नेटवर्कर बनला किंवा त्या प्रोसेसमध्ये तुम्ही टॉपला पोहोचलात. जर तुम्ही कुठे मध्ये अडकत असाल ना, तर ते जे पॉईंट आहेत जे आज तुमच्यापर्यंत पोहोचले असतील या पंधरा मिनिटांमध्ये, त्याच्यावरती इम्प्लिमेंट करा, त्याच्यावरती प्रामाणिकपणे सातत्याने काम करा. तर नंतर तुमचे कोलॅबरेशन ज्या दिवशी व्हायला लागतील त्या दिवशी तुम्ही समजा की तुम्ही आयडल नेटवर्कर बनलात. आणि तो उपस्थित सगळे कुठल्या ना कुठल्या रीतीने या पॉईंटवरती काम करत असेल, तुम्ही सगळे आयडल बिझनेस नेटवर्कर ऑलरेडी आहात, हीच अपेक्षा, हीच खात्री आणि हा विश्वास मला आहे. म्हणून मी जाता जाता एवढंच बोललो की यू जमी पर बैठकर क्यों आसमां देखता है, यू जमी पर बैठकर क्यों आसमां देखता है, पंखों खोल मेरे दोस्त, जमाना सिर्फ उड़ान देखता है. So thank you very much, best of luck.